काय गेला तू? तो तिथं आता ते बाजून झालं. तो बघ डेंजर का तो बघ वरती.
हे साईडून गर्दी आहे. मासा बघायला गर्दी आहे, पण आज मासाच नाही मी.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा KT ब्लॉग्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो एका न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आहे महाशिवरात्र. महाशिवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून. तर आज प्लॅन आहे आमचा, म्हणजे पोरात चालेली कामावर तिथून रिटर्न आणला त्यानं. मला सांगत होतं पहिल्यांदाच प्लॅन होता का आपण बुधवारी आहे तर सुट्टी भेटणार नाही, तर सुट्टी घ्या, मी आपण वाड्याला तिलशाला जत्राला जाऊ. तर आता चालेल मग आणला अर्धेक रस्त्यांशी बोलून चला फिरा. तर आपण रिक्षा घेऊन जाणार आहोत, चार जण आहोत, 5 जण आहोत आम्ही. तर एक लागला शूट करायचं बघ, बहीण अर्धे येतात, आता टाईम बघा आले. तर आता आपण तिलशाला भेटू डायरेक्ट वाड्याला. चला तिथूनचं वाड्याला म्हणजे तिलशाच्या जत्रा काय असते, देव मासा आहे, खांड्या मासा एक असते करते ना, एक वाव आहे तिचे नाकान नथनी आहे, आणि एक करते एक माशाच्या डोक्यावर तुलस आहे. तर ती ज्यांना नशीब असतं त्यांनाच दिसतं ते. तर जत्रान जाऊ आता आणि मासं कशी जत्रा आहे तुम्हाला दाखवतो. चला व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, आवडली तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब नक्की करा. चला भेटू डायरेक्ट आता वाडा, जाम लांब आहे. तर आता निघलो आम्ही, हे बघ 5 जण चालले आहो. मी आहो, मन्या, प्रदीप, पांड्या आणि बाबू. तर निघलो आम्ही. अरे पार्वती पते हर हर
Mahadev.
<laughs> चला आता मस्त निघतो आम्ही. पोहोचलो का आपले डायरेक्ट तिलशाला पोहोचू आपण वाडा. चला वाड्याला भेटू डायरेक्ट. तर आता आम्ही पोहोचलो वाड्याला. हा वाड्याचा स्टँड, वाड्यापासून अजून 10 किलोमीटर पुढे जत्रा भरते तिलशेश्वर. तर ह्यो बस स्टँड आहे वाड्याचा, बघू शकता जाम गर्दी आहे वाड्याला नुसत्या बस आहे बघ.
Bus depot.
निघलो आम्ही तिलसा रोड. हे बघ नुसती जत्राला चालल्यान बघ, फुल गर्दी आहे, पॉवरफुल थकल्या म्हणजे आम्ही बघ.
ते घामा गीर झालं.
चला आता रपारप कपाकप आणि आवडा झालाय ना निंबर, बेकार काम होल.
ते पण चांगलं सकाळच्या 10ला.
बघा कशी पार्किंग फुल गर्दी आहे, पॉवरफुल पार्किंग बघ तिकडे गाड्या बा बा बा. हे बघ कवरी गर्दी आहे, चुप नाही. आपली पार्किंग लावायची आहे. बघ कसा लोक चालले अर्धा दौरात नियो करते.
अरे काकाने मधीनच गाडी टाकेल.
आता आम्ही पण पार्किंग बघतो, लावतो गाडी. चला भाई आपली रिक्षा पार्किंगला लावले म्हणजे याने डायरेक्ट फोर व्हीलरचं 50, पण माझी रिक्षा 3च टायर आहे माझ्या रिक्षाला.
वाचलं वाचलं. चला आता काय
कसं काय भाई? हे बाई ही फोर व्हीलर हिला सांगतात, हिला थ्री व्हीलर सांगतात.
तीन व्हीलरला
कडक कडक निंबर आहे.
हे कॅमेरा कोण घेईल बाबू?
पार्किंगला लावले रिक्षा. चला आता जत्रा दाखवतो तुम्हाला काय.
हे कॅमेरा घे.
तुम्हाला तो माझ्याकडे कुठं पण असते. जेव्हा पोरा सेल्फी घ्यायला लागले आणि बघ. अरे मामा भाई कधी आलो तुम्ही?
आता झालेलं आहे एक राऊंड मारून मंदिरापर्यंत असा फुल गर्दी आहे तिकडे.
हा का? हा फुल गर्दी आहे ना?
नदीवरले मासेही बघितले, देवदर्शन घेतलं सर्व आहे ना अजून थोडा वेळ.
हा का? ना आता घरी चाललं आहे ना?
हा, चला.
चला आपण जत्रा फिरून येऊ. का जत्रा फिरून आलं? चला मी पहिला पाणी पिऊन घेत आहो. असा निंबर आहे ना, बेकार काम आहे. जास्ती फिरणार नाही, तुम्हाला मासं दाखवीन, जत्रा दाखवत आहो. हे बघ आली गर्दी बघ कवरी आहे आतमध्ये, तवरीच गर्दी आहे, तवरी पब्लिक येते तवरीच जाते, डेंजर काम आहे. हे बघ अर्धा एंट्री पण नाही केलेला मी जत्रा, तुमची गर्दी आहे. हे बघ दुकानात फुल रस्त्याला
बांधून हिंडाय पाहिजे बस सगळं नाही.
गाडी ना गाडी कोणी टाकली पाहिजे ती दुकाना इकडं. हे बघ जीप बीप सगळं दही पॅन्टी बिंडी लग्नाला इथूनच खरेदी करून जा बाबू. पॅन्ट टी शर्ट पाहिजे असतील इकडूनच घेऊन जा. बाहुली कोणाला पाहिजे नाही बघ सगळा जे एकचे एक दुकान आणि पुरं तिकडे दुकाना काही आणला दाखवत आहो. डेंजर काम आहे, जत्रा फुल पब्लिक आहे. हे बघ नाही आम्ही चालल्या. मी तर टोपी आणले मरो कोणला ते घेणार ते नाही. हे बघ पब्लिक
रोडिंगला
चालते उतर. तर आता आम्ही पोचल्या पुलावर, मेन नाही हो पोचल्या, तुमचं देऊळ तिथं आहे.
कंदमुला कंदमुला येतात.
पीठ कमवल ते त्या
हे बघ फुल गर्दी आहे खाली. हे साईडून डेंजर काम आहे.
ऊसा ऊसा देते
निंबर पण तवराच आहे ना, काम 25 आहे. चक्कर आला ना काम 25. हे साईडून पुढं जावा पण मासं दाखवतो तुम्हाला.
जरा.
गर्दी जाम आहे पाया पराला, फुल गर्दी आहे. हे बघ इथून आहे मेन गेट, इथून आहे. म्हणून आता जत्रे दिवशी घालून घेते. जत्रे दिवशी गर्दी जाम असते ना, एनी टाइम कवा पण या, एकदम भारी मासं बिसं बघायला. आता जाम गर्दी असते. ते बघ हे बघ ते बघ कवरी गर्दी मासं बघायला. आता जाम मासं बघायला जाम गर्दी. हे देऊळ ही गर्दी.
मासा बघायला गर्दी आहे, पण आज मासाच नाही यांनी.
हे बघ मासं आण पण तवरं निघलं नाही, गेलं ते. पब्लिक जास्त आहे ना त्याच्यामुळे निघत नाही. दुसरे म्हणजे 8 दिवस आले ना जत्रेचे नाही म्हणजे कवा तरी बघायला फुल मासं असतं ना, गर्दी पण आहे, कोण नसते. मस्त मासं बघायला भेटतं. खाली मासं बघायला पण या या लोकांना, खाली पण फीट आहे, खाली पण फीट पब्लिक आहे. डेंजर काम आहे. आम्ही आता खाली चालू काय भांड्या पांड्या तर आता चाललो आम्ही खाली इकडचे मासं बघायला खाली चाललो. हे बघ गर्दी म्हणजे पॉवरफुल गर्दी आहे. इकडं येऊ मार्केट नंतर दाखवतो, पहिला मासं बघून येतो, इकडं दाखवतो काय आहे. चला हे बघ इकडं खाली जायचं आहे आम्हाला. पॉवरफुल गर्दी आहे. हे बघ कौरी मासं दाखवतो आता तुम्हाला.
किती घेतला?
मासं दाखवतो आता. हे बघ पोचलो खाली चाललो आता. हे बघ कडिंगला कौरी मोठी मोठी पॉवरफुल गर्दी आहे भाई. मेन तुम्हाला मासं दाखवतो. आज मासं तवरा दिसणार नाही तरी पण दाखवतो तुम्हाला. आवरी गर्दी आहे ना, डेंजर जल जत्रा आहे. निंबर पण तसाच लागते.
हे बघ
हा तो तिथं,
काय गेला रे तू?
तो तिथं आता ते बाजून झालं. तो बघ डेंजर का तो बघ वरती.
इकडे यायला पाहिजे तसं.
यायला लागला बघ.
असं या बाजूला राहा थोडं. या आमचे दादा या ठिकाणी गणपत महाराज तांबडी यांच्या हस्ते महाराजांचा शाही सन्मान होतोय. पानपोईकरिता या ठिकाणी संस्थेचे पदाधिकारी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत आहे.
तो चल.
अरे खालून या, ज्यांना पाणी प्यायचं आहे थोडं खाली राहा कृपया. इकडे जपून हे आहे, पाणी आहे खालून आपल्याला असं या बाजूला राहा थोडं. या आमचे दादा
तर आता आम्ही बघलं मासं, तुम्हाला दाखवलं ना मासं. तर पब्लिक बघा कशी मासं बघायची.
सर्वांसाठी पाणी या ठिकाणी मोफत आहे, तरी सर्वांनी यायचं आहे.
आता एक कंचे गलीन घुसल्या माहिती नाही, आता दाखवतो काय भेटतं इकडं. इकडे गोंधवण करायला लावले, हे साईडून गोंधवण आणि इकडं वाटते बाजार आहे. गरमी पण फिट आहे, येड्यासारखी गरमी आहे. पांड्याची गुरमुर झाली. आता काहीतरी आम्ही पिऊ खाऊ. पांड्या इकडे इकडे कपड्यांचं आहे, कपड्यांची दुकानात शिरलं
रस्त्यावर निघा,
रस्त्यावर रस्त्यावर. हे बघ सगळा कपडा इकडे वाटते, कपड्याची दुकान आहे सगळी. हे बघ कपड्याचा एरिया आहे सगळा.
रस्त्यावर निघूया.
लय डेंजर काम आहे भाई. जत्रा म्हणजे म्हणजे रातची नसते जत्रा बरं, 6-7 वाजेपर्यंत लास्ट टायमिंग वाटते, खपली लगेच. ते बघ तिकडे लागली कपड्याची दुकान आहे इकडं. ते साईडून बघू काय भेटते आता. चला लिंबू सरबत प्यायला आल्या हो, फुल करते. 5ची ऑर्डर दिली बघू, जाम नंबर आहे एरिया. हे बघ इकडं तर गेलोच नाही आम्ही, तर ते साईडून जायचं आहे, बघू इकडं काय भेटते. पांड्याचं कोमानच गेले डायरेक्ट. लिंबू सरबत पिला तरी एनर्जी तरी येईल. हे बघ जामत्याम लावलाय नंबर. कसं वाटतंय? बरा ना? काय तिथे आता गर्दी पण कवडी आहे त्या.
चल तिकडे पुढे.
हे बघ पार पर्यंत तिकडे जत्रा.
अरे
आम्ही साईडला काय आहे बघता होता. चल इकडचे इकडे इकडे शॉर्टकट आहे.
गोल वडापाव
हा
<laughs> चालले बाई वाजवत मस्त. काय नको इकडे खायला बियाला काय घेऊ ना. इकडे येताना बसताना ते बघ इकडे नदी व इकडं आराम करायला येताना. आता आम्ही निघू डायरेक्ट घरा. म्हणजे आता खालून जाऊ, वरसून ते बाजून फिरलो का, आता खालून जाऊ काय आहे बघू. हे साईडून पब्लिक बाई फिट आहे, हेड्यासारखी पब्लिक.
आता खालची जाऊ, वरची नाही जाऊ.
हे बघ इथून जाऊ ना खालून जाते. हे बघ पुलाची हे साईडची पब्लिक ही बघ, ही नदी व कवरी पब्लिक आहे बघा. जत्रा म्हणजे एक खतरनाक काम आहे ह्यो. हे बघ ना कवरी पब्लिक आहे, एवढ्यासारखी पब्लिक आहे. आता आम्ही बाहेरची चालले बघ, नदीवरची जाते. ही नदी आहे ही साईडून, आणि तिकडूनची जाम गर्दी आहे, फुल गर्दी आहे. आता तिथूनच आला लागेल, तरी पण अर्धा गॅप कवरी पब्लिक. हे बघ खालून आल्या आता हे पुलाच्या हे साईडून. हे बघ काय काय इकडं सगळं बाबा बाबा गर्दी गर्दी नुसतं गर्दी. निघता निघता 3 वाजतील आम्हाला वाटते पोचता पोचता. लोटा लोटी काम आहे सगळा.
चाललो आम्ही शॉर्टकट मारतो इथून आता वरती पुलाव, पुलावशी करा. पब्लिक बघ थोडी पॉवरफुल काम आहे.
उतरून टाक ट्रेन पडला का गेला दुकान
शॉर्टकट मारले पण काय अंगात आला नाही म्हणजे पडला का कपला. हे बघ याच्या डायरेक्ट
त्याला काय अचानक वरती
अख्खा भिजल्यावर घामाशी. यो बघ, यो बघ, यो बघ म्हण्या तिकडून क्रॉस कर, क्रॉस कर, एकदा क्रॉस कर. चला भाई निघता होता दुकाना गंजी आहेत ना पता एक चालता आहे सगळे नुसती करिंगला ना टप बीप काय आम्हाला थोडी कपडे वसन. 100ला 2 टप काम 25 आहे. कशी वरटते ना, डेंजर काम आहे तिचा बाई. धंदा करता असा 100ला 2 टप. तुला पाहिजे का? पाहिजे आणलं भाई. लस्सी नको, चल चल, लस्सी नाही काय नाही.
देव देव
हा बा नुसतं काय पाहिजे ते आहे. पांड्या हे बघ, तू बघ खतरनाक आहे तुझा. हे गाडीला लावला
ती पिझ्झा घेतो कोंबड्याची.
काय घेतला नाही आम्ही, पैसा नाही आमच्याकडे बाई. नुसता 50ला काय पाहिजे त्या 50 रुपये, 100च्या वरती कायच नाही इकडे. नुसता 50 रुपये माहीत आहे ना की गरीब गरीब आणि सगळी 50 रुपये पाहिजे त्या 50 रुपये. या भाई आपण 50 रुपये डेंजर काम आहे.
खजूर घे ना.
खजूर खजूर घेऊ ना, घेऊ थांब, अजून जत्रा खपली नाही आपली.
नाही 100ला 2.
कितीला आहे पॅकेट? कितीला आहे? नाही हो,
30 रुपयाला
अर्धा किलो आहे का सगळं?
30 रुपयाला.
पाव किलो कसं आहे? दे. थांब. किती आलं? 8 11 16 8 24.
अरे 60 रुपये येतील वापस.
60 रुपये दे.
ए बाबू यो लागतंय
हे आज खजूर मेन जत्रांचा असताना मिठाई नाही.
देव तू लागतंय दाखव.
पांड्याकडे दिलं ना सगळं आम्ही एक एक पॅकेट घेतलाय.
यो डब्बा दे माझ्याकडे, ये डब्बा दे ना माझ्याकडे.
ए म्हणा 20 त्याला 20. फ्रेम पण एक एक नंबर सगळा.
चाय पिया गया.
चाय पिया पण पाहिजे असेल पण नको आम्हाला. हे बघ कशी पब्लिक कवरी आली बघ मन्यासाठी. हे बघ या मन्या पोरीना देते बरोबर मांडा ना मन्याचं. हे बघ शेखरला टाकून पडल्या, शेखरला टाकून पडल्या नाही,
मी अगोदर बोललो.
शेखरला टाकून पडलं काय? शेखर कुठे आहे?
शेखर नाही आला, सांगत येत नाही काय.
अरे त्याला मी रात्री पण सांगला का चल, त्यांचे प्लॅन आमचा पोरांचा त्यांचे फिक्स नाही प्लॅन. कुठे ते बाजूला गेलं मला सांगत होता तो.
ते बादला गेले.
नाही आम्हाला तिलशाला यायचा होता, चक्कर आला नाही. हे बरं चक्कर बघ, हे बघ इकडं आल्या ना तुला तिकडं पाठवलाय.
ते बदला गेलाय.
हा आता आला तुम्ही? चल चला चाललो आता करा बाय. पांड्याला जाम घाबरतो आम्ही, कसा बारकाच आहे ना, बासकते इकडून तिकडून बघतोच आहे, त्याच्यासाठी त्याला पुरं ठेवलाय. पांड्या आज ना हाय. Okay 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 Pandya okay आहे. आजीनी बल्लांगिटा बघ कशी घेतली आणि बघ याला भेटली सस्त्यांना घेतली, काम फिट ना, डेंजर काम आहे. तुम्ही पण घ्या बलांगिटा बिलांगिटा, हे कपडे बिपडे घेऊन घ्या जात याल लग्ना पण आल्या.
थंडीच्या मोसमात
दिलवाला फुगा कोणच्या नावाशी सोडायचा वरती? म्हण्या घेतली असता फुगा, पण कोणच्या नावाशी वरती सोडले असता? हा
बाबू बाबू आहे ना आपला
बाबूच्या नावाशी.
चौधरी हो.
माशी सूट घेतो बघा, पॉवरफुल पब्लिक. जत्रा काय का होणार नाही अजून, कवरा आहे जत्रा फुल दुकानात, जशी पब्लिक येते तशी जाते. हे बघ
तो घरात लावलेला
100ला 4 बल्ब पांडे. काय विचार आहे आपले नाईट प्रॅक्टिसला? हा काय 100ला 4, 200चा 8 येतील.
ते होल्डर
आखे कसा तू
पुरीला चिचला
तो गाईज आमचे का फक्त आता 60 रुपये उरल्यान, त्याचा आम्ही काय खाऊ आता आम्हाला नाही माहिती, पाणी पिऊ का खाऊ काहीतरी, काय फालुदा फालुदा पण काय समज नाही आम्हाला.
लास्ट लास्ट 60 रुपये कोण ओळखीचा पण नाही भेटत. जर लुबाडले असतात,
आम्ही जाम गरीब झाल्यावाली, पैसा नाही आमच्यावर,
जर लुबाडले असतात तर कोण लावतं आमच्या जवळ
कोण भेट नाही आम्हाला. पोलीस सुरक्षा पण आहे इथं, हे बघ, पोलीस सुरक्षा, त्या ॲम्ब्युलन्स सुद्धा हे आहे, काय ते फायर ब्रिगेडची गाडी आहे, ॲम्ब्युलन्स आहे, फुल सोय असते का एमर्जन्सी, कारण की पब्लिक जास्त असते ना त्याच्यामुळे फुल सोय असते.
वाडा बंद बाबा घे का पाहिजे ह्याच्या ज्यूस बा आंब्याचा.
पार्किंग बघा भाई, पार्किंग कशी आहे बघा, गाड्या बघा किती आहे. तर आता आलो आम्ही रिक्षाजवळ, बेकार निंबर आहे भाई, गरमी आहे ना, बेकार गरमी आहे. तेव्हा रिक्षा भर. तर आता एक एक समोसा आला आम्ही, त्या टेस्ट नसते माहिती आहे ना, तर पटापट घ्यायचा काम असते, तर जास्त नाही खाला, फक्त एक एक खाला आणि पाणी पिला. हे बघ, तर जत्रा फिरून आलो. जत्रा कशी वाटली कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नाही करा. चला तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय, निघतो आम्ही आता.